कोंडाईबारी घाटाजवळ पुलाला पडले भगदड. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्ग 6 वरील कोंडाईबारी घाटाच्या खाली असलेल्या खांबचौदर गावाजवळ असलेल्या नवीन पुलाच्या मधोमध मोठे भगदड पडल्याने वाहतूक ठप्प झाली असून आता जे. एम. म्हात्रे कंपनी किती निष्कृत दर्जाचे काम करत आहे जनतेला स्पष्ट दिसून आले आहे. या महामार्गाकडे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण आणि ठेकेदाराचा कामाकडे दुर्लक्ष. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर रात्रंदिवस लहान मोठे वाहनाची रहदारी सुरूच असते. सध्या नवापूर तालुक्यात गेल्या 3 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. महामार्गचे चौपदरीकरण काम करणारे राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण विभागाने केले आहे. या महामार्गावर लहान मोठे अनेक पूल बांधले असून पुलासह रस्त्याचे काम अति निष्कृत दर्जाचे तयार केले. अंजनशहा बाबाच्या दर्गा समोर नवीन पूल तयार करण्यात आला आहे. या पुलाच्या मध्यभागी भगदाड पडल्याने प्रशासनाची कामाच्या दर्जाची पोलखोल झाली आहे. लोखंडी सली दगडे बाहेर आल्या आहेत. या पुलाची परिस्थिती बघता महामार्ग पोलीस पथकाने वाहतूक बंद करून दुसऱ्या बाजूने सुरू केली आहे. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.